हॅलो, नमस्ते सर्व ताईदादांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज होता सोमवार आणि आजचा दिवस खूप माझ्यासाठी खास आहे. तर आज माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि पण एवढं होतं की ह्या वर्षी तो साजरा नव्हती करणार मी, का तर सासऱ्यांना जाऊन एक महिना झालेला आहे, आता 1-1.5 महिना झालेला आहे. तर बड्डे करायचं कॅन्सल झालं होतं, म्हणजे करणार नव्हते मी. पण तरी पण दरवर्षाप्रमाणे मी कुठल्याही मंदिरात जाते, पण खूप दिवसातून आता मी दर्ग्यावरती जाणार होते. जो शिवापूरचा दर्गा आहे, कमर अली दरवेश, तिथं मी पहिल्यापासून जायची, पण एवढ्या 2-3 वर्षात मला जाणं झालं नाही. तर ह्या वर्षी मी तिथं जाण्याचं ठरवलं होतं. तर तुम्हाला एक सांगायचं म्हणजे माझा एक अनुभव सांगायचा आहे. राहुल अगदी 2-2.5 वर्षाचा होता आणि खूप ताप आणि फणफणला होता. तर त्यावेळेस रात्रभर तो ताप आणि फणफणला होता आणि त्याला दवाखान्यात घेऊन जायचं होतं मला, पण माझ्याजवळ 50 ते 60 रुपयेसुद्धा नव्हते आणि एक शेजारी पाजाऱ्यांकडेही नव्हते. मी मागितले पण नव्हते त्यांच्याकडेसुद्धा. तर आता करायचं काय, पण मी तशीच घेऊन चालले होते. म्हणलं डॉक्टरांकडं नंतर पैसे देता येईल आपण डॉक्टरांना, असं त्या हेतूने मी घेऊन चालले होते. तर जो दर्ग्यावरून जाणारा रोड होता आणि त्याच्या दर्ग्याच्या पुढे गेल्यानंतर दवाखाना होता. तर सांगायचं म्हणजे असं की एकदम जणू काय बँकेतून पैसे जसे आपण काढतो कोरे करकरीत, इतक्या नोटा मला 20-20च्या नोटा तिथं 70 ते 80 रुपये मला तिथे सापडले होते. आणि ते पाहून माझ्या डोळ्यात इतकं पाणी आलं होतं की मला खरंच वाटलं की देव कुठल्या ना कुठल्या रूपात नक्कीच माणसाची मदत करतो, हे खरं आहे. आणि त्यावेळेस 50-60 रुपये म्हणजे माझ्यासाठी खूप होते. तर मी त्याला दवाखान्यात होऊन त्याला थोडासा खाऊही घेऊन आले होते त्या पैशातून. तर दरवेश बाबांचं खूप येताना मी आभार मानले की त्यांनी मला कुठल्याही ह्याच्यात येऊन त्यांनी मला पैशाची मदत केली होती. तर मी कुठल्याही देवांना म्हणजे खरंच मानते मी. मला देव म्हणजे माझ्यासाठी खूप काही आहे, का तर मी खूप वाईट वाईट दिवसातून मला देवांनी खरंच खूप साथ दिलेली प्रत्येक वेळेस. आणि कुठल्याही देवांना मी कधीच नावं ठेवत नाही. तर मला हा अनुभव खरंच तुमच्याशी शेअर करायचा होता बऱ्याच दिवसापासून. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे पुढं की ज्यांनी ज्यांनी शिवापूरचा दर्गा ज्यांना माहिती आहे त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा अनुभवही मला नक्की सांगा. का तर आहे ना, ह्या अनुभवाला बरेच वर्ष झालेले आहेत आता, पण ते अजून माझ्या डोक्यातून कधीच जात नाही. का तर आहे ना, ज्यावेळेस आपल्या मिस्टरांना म्हणजे 2000 रुपये ह्यांना पगार होता आणि महिना अखेरीला आपल्याजवळ एकही रुपया नसायचा आणि त्यावेळेस मी कुठलंच काम करत नव्हते, का तर बाळ लहान असल्यामुळं कुठंही काम करायचं म्हणजे होत नव्हतं माझ्याच्यानी. तर खूप मी वाईट दिवसातून मी आता हे चांगले दिवस आलेले आहेत. तर चला आता हा माझा अनुभव कसा वाटतो ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि आता राहुलचं सगळं आवरून दिलं, त्याचा डबा वगैरे बनवला आणि तो चालला होता कॉलेजला. आणि त्याचं झाल्यानंतर मी आवरलं. तर हे गेट आहे बघा, तर इथं श्रीमंत कान्होजी कोंडे देशमुख प्रवेशद्वार आहे. तर हे शिवापूरचं ग्रामपंचायतीचं कमान आहे. तर तुम्ही कधी आला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, किंवा आला असाल तरी आणि तुम्हाला माहिती असेल तरी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता इथंच जवळ आपल्या परीची शाळाही आहे.
तर इथून मी आता शिवापूरला निघाले आहे दर्ग्याकडं. तर तुम्ही कधी आला तर मला नक्की सांगायला विसरू नका. आणि हा आता दर्ग्यावरती आम्ही चाललेलो आहे आणि सकाळचं एकदम जास्त गर्दी वगैरे नसती. तर 8-9 वाजत आले होते आणि त्यावेळेस मी निघाले होते. तर जास्त गर्दी वगैरे नव्हती, त्याच्यामुळं एकदम छान असं दर्शनही होतं आणि आपल्याला बराच वेळ बसलं तरी छान वाटतं, एकदम गर्दी नसते आणि सकाळचं वातावरण एकदम छान वाटतं. तर खूप छान असं मंदिर आहे आणि खरंच खूप लोक इथं आहे ना नवस बोलतात आणि नवस फेडण्यासाठीही खूप लोक येत असतात तिथं. आणि खरंच खूप छान असं जागरूक देवस्थान आहे. कधी आला तर नक्की येऊन जा. तर मी इथं म्हणजे इथं जवळ असूनही मला जास्त यायला मिळत नाही आता, का तर रोडचं काम चालू होतं. तर बराच दिवस हा रोडमधला बंद असल्यामुळे मी पण आले नव्हते. पण आता रोडचं काम झालेलं आहे, तर यायलाही छान वाटलं. तर हा पूल आहे आणि ह्या पुलावरून आपल्याला पुढं जायचं आहे आता. तर पूल एकदम नदी, खूप पाणी असतं ह्या नदीलासुद्धा. तर ही नदी सगळ्या नद्यांना पाणी असतं, तसं त्यावेळेस ह्या नदीलाही खूप पाणी असतं. तर आता आपण दर्ग्याच्या जवळ एंट्री केलेली आहे. तर मुलं वगैरे कॉलेजला शाळेत चाललेली आहेत बघा. आणि आंब्याला खूप छान असा मोहर पण आलेला आहे. आणि दर्ग्याच्या इथं आपण जवळजवळ आलेलोच आहे आता. तर खरंच खूप छान असं वातावरण असं सकाळचं. आणि मंदिरात कुठल्याही म्हणजे वाढदिवसाला मी मुलांनाही वाढदिवस जरी असेल तर त्या टायमिंगला मी त्यांना मंदिरात घेऊनच जात असते. का तर कसं होतं, आपण देवांचा आशीर्वाद घेतले ना तर आपलं पुढचं अख्खं वर्ष खरंच खूप चांगल्या पद्धतीने साजरी झाल्यासारखंच होतं. आणि एक म्हणतात ना आशीर्वाद असावा आपल्या पाठीशी, तसं कुठल्याही देवांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी दर्ग्याच्या तिथं आले होते आणि ह्या पायऱ्या आहेत बघा वरती जाण्यासाठी. म्हणजे दोन रस्ते आहेत, एकाच दुसऱ्या साईडला पण आहे, पण मी ह्या साईडने जाते. तर पीर कमर अली दरवेश तुम्हाला दिसत असेल. तर खूप छान आणि जास्त गर्दी नाही बघा इथं आता सकाळी आल्यामुळे. आणि आता वरती साईडला झेंडाही खूप उंच असा झेंडा आहे आणि हवा असल्यानंतर छान असा तो फडफडत असतो. आणि परीचे पप्पा गाडी लावण्यासाठी गेले होते, तर ते गाडी लावून आता येत होते, तोपर्यंत मी पुढं जाऊन उभं राहिले होते. तर त्यांची वाट पाहत होते मी आणि त्यांनी गाडी पार्किंगला लावली आणि त्यानंतर आले होते. तर आम्ही ते आल्यानंतर आम्ही दोघांनी दर्शन घेतलं. का तर देवाला आम्हाला काही शेरा वगैरे न्यायचा नव्हता, फक्त आम्ही दर्शन घेतलं आणि आलो होतो. का तर आपल्या अजून आपल्याला म्हणजे सुतक असल्यासारखंच असतं, फक्त देवदर्शन आम्हाला करायला सांगितलेलं आहे आमच्या इथल्या स्वामींनी. त्यामुळे मी फक्त देवदर्शन केलेलं आहे, बाकीचं काही नेलं नव्हतं. तर आता साधं आपलं साध्या पद्धतीने पाया वगैरे पडलो आम्ही. आणि तुम्हाला मंदिर दाखवते आतल्या साईडने वगैरे, म्हणजे आत नाही जाता येत आपल्याला, पण साईडने तुम्हाला दाखवते. तर मी बसले होते ते. परीचे पप्पा तुम्हाला आता मंदिर दाखवत आहे. तर सकाळचं वातावरण म्हणजे एकदम गर्दी वगैरे नसते आणि छान असं आपल्याला दर्शनही होतं. तर कधी आला तर नक्की येऊन जा, खरंच खूप छान असं मंदिर आहे. आणि दिवसाची इतकी म्हणजे सहाचा पण इथं आरती वगैरे असती, तर त्या टायमिंगला पण खूपच गर्दी असते. आणि एक सकाळची असते आणि दुपारच्या वेळेसही असते. तर ते झाल्यानंतर देवदर्शन झालं आमचं. त्यानंतर आम्ही मॉलमध्ये आले होते मी, का तर परीला ही चप्पलही घ्यायची होती आणि एक मला तेल संपलं होतं, तर म्हटलं तेलाचा एक दोन पुढे घेऊन जावं जात चाललं तर. आणि परीची 10:30ची शाळा होती, त्यामुळे तिलाही घेऊन जायचं होतं. तर मग दोन्ही कामं झाली आमची आणि तिला 10 वाजता आम्ही सुटल्यानंतर घरी घेऊन आलो. आणि तिथून आल्यानंतर स्वयंपाक करायचा होता. का तर लग्नाचा वाढदिवस असो किंवा स्वतःचा वाढदिवस असो, स्वयंपाक हा बाईला चुकलाच नाही. तर आल्यानंतर स्वयंपाक वगैरे झाला, सगळं काम आवरलं आणि ते काय जास्त शेअर केलं नाही, व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यानंतर मग शिलाई कामासाठी बसले होते आणि आता जास्त करून अल्ट्राचंच काम केले. तर आजचा अनुभव आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.